हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण कुठे बोलू नये, आपलं तोंड बंद ठेवून बसावं, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो, प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात, प्रॉब्लेम्स क्रिएट होत नाहीत. ह्याच्याबद्दल थोडासा विचार करूया. नो डाऊट आपल्या सर्वांना प्रॉब्लेम्स येत असतात, थॉट्स येत असतात. ते थॉट्समध्ये तरी नेगेटिव्ह थॉट्स जास्त असतात, पॉझिटिव्ह कमी असतात. त्यामुळे हे नेगेटिव्ह थॉट्स आपण अगदी मनापासून त्यांना बाहेर ढकलायला पाहिजे. येऊ नकोस, माझे मनात तुला जागा नाही म्हणून. आता असं करायला आपण आपलेच काही बदल करून घ्यायला पाहिजे, हे पण आपण बोलूया. एक म्हणजे आपण दुसरे बदल कधी जलस, मत्सरी होऊ नये. कोण आपल्यापेक्षा श्रीमंत असतील, कोणाची मुलं चांगलं करत असतील, कोणी आपल्यापेक्षा उत्तम कुठलंही काम करत असतील, कोण उत्तम प्रकारे बोलू शकत असतील, पण नो डाऊट माझं मी इम्प्रूव्ह करणार. त्यामुळे कायम कॉम्पिटिशन आपण आपल्याशी ठेवायचं. त्यामुळे नाही तर बऱ्याच वेळेला लोक काय म्हण, हां त्याला काय जाते, त्याला आहे भरपूर, कशाला बोलता ना. त्याची चांगल्या गोष्टी तुम्हाला होत असलं तर कौतुक करा, नाही ते बोलू नका. उलट आपला लाईफ कसं पॉझिटिव्ह करता येईल हे आपण बघायला पाहिजे. आणि अननेसेसरी जिथे गरज नाही तिथे बिलकुल बोलू नका, रिॲक्ट होऊ नका. काही सिच्युएशन असू देत, आपली काही गरज नाही ना, मग कशाला बोलायचं. किंवा कित्येक वेळेला आपल्यापेक्षा मोठे बोलत असताना आपण ते मध्ये मध्ये तोंड खुपसायचं का? नाही. किंवा फॉर एक्झाम्पल अननेसेसरी थिंग्स आपण विचार करत बसतो आणि आपले विचार का नाही आपल्याला घडवतात बरं का. आपण चांगले विचार केलं तर आपण चांगले होतो, आपण वाईट विचार केले तर आपला वाईट होते, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपले कायम विचार चांगले असायला पाहिजे.
आणि आपल्या विचारांना आपण ते निगेटिव्ह असले की पाहिजे ते बाहेर येऊ देऊ नका त्यांना, गेट आउट म्हणा. आणि मेन का नाही, लोकाला सजेशन्स द्यायचे सोडून द्यायचं. आता मैत्रिणीचा मुलगा आहे, नाही हा कोर्स चांगला आहे रे, ह्याला ॲडमिशन घे तू, ह्याला बघ चांगला आहे, अमुक आहे. नाही, हे आपण हे असं आहे तर तसं आहे सांगू शकता, पण तू हे कर नाही तर त्याचं त्यांना ठरवायचं. कोर्स चांगला असेल वाईट असेल काही तुम्ही सांगितला म्हणून त्याने ॲडमिशन घेतली, त्याचं चांगलं झालं नाही ते तो काय करणार, तुम्हाला दोष देणार आहे, माय राईट? त्यामुळे तू असं कर तसं कर, अगदी आपले मुलांना आपले जवळच्यांना ते सांगा. पण अदरवाईज काही लोकांना सवयी असते बघा, कोणालाही ते सजेशन देत असतात, ॲडवाईस देत असतात, नाही तुम्ही अमुक करा तमुक करा. हां, तेव्हा आपण काय करायचं, इग्नोर करतो, पण शक्यतो असे आपण कोणालाही ॲडवाईस देत जाऊ नका. आणि पुढचं, don't be too good. काही लोक का नाही खूप खूप चांगली असतात, ते लोकांसाठीच जगलेगत असतात. एवढ्या चांगले पण चांगलं नाही आहे. चांगलं राहावा तुम्ही, हॅपी राहावा, मदत करा, पण आपले कुटुंबाकडे, आपले बायको मुलांकडे किंवा आपल्या नवऱ्याकडे दुर्लक्ष करून लोकाला चांगलं होण्याची काहीही गरज नाही. अशी बरीच लोकं असतात आणि ते फॅमिली मेंबर्सांना किती सोसावं लागते हे माझं मला माहीत आहे. माझे मिस्टर असेच होते बरं का, कोणाला चप्पल नाही म्हटलं की ते स्वतःचे पायातले चप्पल काढून द्यायचे त्याला. कोणाला दवाखान्याला पैसे नाही म्हटलं की हे स्वतःचे पैसे घरी येऊन घरात पैसे नेऊन द्यायचे. आणि घरच्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. तुकारामांचा आपल्याला माहीत आहे, त्यांची बायको एवढं ओरडत असली तर तिला किती त्रास होत असेल. हे त्यामुळे कोणालाही तुम्ही मदत करता, कोणाचंही चांगलं करता, आधी आपले कुटुंबाकडे बघा, आपले पार्टनरकडे, नवरा ते नवरा बायको. नाही ते काही बायका पण अशा असतात बरं का, पलीकडे बाईला स्वयंपाकात मदत करायला जातात, ह्यांच्या घरात नवरा ह्यांचा उपाशी आहे, त्याच्यासाठी करून ठेवून गेला की ठीक आहे, पण तुम्ही तिथे जाता मदतीला, इथे आपले नवऱ्याचं बघायला नको का? म्हणजे आधी आपले फॅमिलीचं बघा, मग दुसरेचं चांगलं करायला जावा. लोक तोंडानं म्हणतील चांगला आहे चांगला आहे म्हणून, पण ॲक्च्युअली फॅमिलीला त्याचा त्रास होतो, खूप त्रास होतो. हे माझं मला माहीत आहे. इवन हे गेल्यावर का नाही, फक्त एक्झाम्पल म्हणून सांगते, किती किती लोक भेटायला आली, एवढं मदत केली होती ते अमुक. माझ्या मुलाला पण आश्चर्य वाटलं, अगं आपले बाबा एवढे चांगले होते. म्हणजे विचार करा तुम्ही, कित्येक वेळेला हेल्प करा, हेल्प करू नका म्हणत नाही मी, पण आपल्या फॅमिलीचं सगळं बघून मग हेल्प करायला जावा. त्याच्याशिवाय न भांडता गप्प बसा. कोणी आत्मसन्मान आला की मात्र गप्प बसू नका. अदरवाईज काही हे बघा तुम्ही कट्ट्यावर बसून लोक गप्पा मारतात तिथे, हां, त्यांच्या त्यांच्या पार्ट्या, एक म्हणतो काँग्रेस चाललं, दुसरं म्हणतो नाही BJP नाही केले, म्हणून ते कसं भांडत असतात बघता का नाही? असं भांडायला जाऊ नका कुठेही. तुमचं सेल्फ रेस्पेक्टचं मात्र आलं की गप्प, बिलकुल गप्पा बसू नका. लोक अशी असतात, दुसऱ्याला कमी दाखवायचं म्हणजे आपण कोणतरी मोठं म्हणून. कोणी मोठं होत नाही लोकाला कमी करून, हे आपण कायम लक्षात ठेवायचं. आणि स्ट्रॉंग will power develop करा. आपली will power strong असली का नाही, आपण कशालाही घाबरत नाही. कोणी काही म्हटलं तरी आपण इग्नोर करून टाकतो. अहो आयुष्य म्हणजे असंच असते, बरंच काही आपल्याला सोसावं. तुम्ही किती चांगलं असाल तरी, किती चांगलं करत असाल तरी 100% लोक तुम्हाला चांगले म्हणणारे नसतात. त्यातले कोणतरी 10% तरी तुम्हाला नाही हे असं करतो तसंच करतो म्हणून क्रिटिसाइज करणारे असतात. सोडून द्या त्यांना. 10% लीस्ट बॉदर्ड, ते लक्षात देत नाहीयेत. पण 80% पीपल फॉलो you, त्यांना तुमचं आवडते, त्यामुळे त्या लोकांकडे बघा आणि तुमचं काम करत जावा. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिझी राहणं. आपण आपले कामात कायम बिझी राहिलो का नाही, आपल्याला वेळच नसतो मग विचारायला इथे काय झालं तिथे काय झालं. असले काही गोष्टींना आपल्याला विचारायला, गप्पा मारायला वेळ नसतो. त्यामुळे मी स्वतःला कसं बिझी करून ठेवीन हा विचार करा. हल्ली तुम्हाला ऑनलाईन आहे, किती करणाऱ्यांना ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन करू शकता किंवा काही तुम्ही घरातल्या घरात काही उद्योग चालू करू शकता. शिवण चांगली असली तर करू शकता, मुलांना शिकवू शकता. तुम्हाला नाच येत असला की नाचाचे क्लास, योगा येत असला की काही काही करा, पण बी बिझी. आपण बिझी असलो का नाही, मग कोणाकडे बघायला, कोणी काही बोललं तरी तर मनाला लावून घ्यायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो. त्यामुळे आपण बिझी राहायचं, आपण आपल्या कामात बिझी राहायचं, म्हणजे आपण कायम छान अगदी आनंदी राहतो. Have a good day.